Maharashtra State Electricity Works Federation या संघटनेचे तीन दिवसाचे अधिवेशन दिनांक सात फेब्रुवारीपासून सोलापूर येथे हरिभाई देवकरण प्रशालेच्या पटांगणात होणार आहे. या अधिवेशनाचे अध्यक्ष कॉम्रेड मोहन शर्मा यांनी याबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच या अधिवेशनामध्ये किमान दहा हजार कर्मचारी, अभियंते, अधिकारी, कंत्राटी कामगार, सुरक्षारक्षक व अप्रेंटिस सहभागी होणार आहेत. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातून निवडून आलेले पाचशे वीस प्रतिनिधी दिनांक आठ व नऊ फेब्रुवारी दोन दिवस प्रतिनिधीची अधिवेशनात वीज कंपन्यातील प्रतिनिधी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न, केंद्र सरकारने प्रस्तावित केलेल्या विद्युत कायदा दोन हजार सव्वीस, केंद्र सरकारने रद्द केलेले एकोणतीस कामगार कायदे बहाल करा, नवीन तयार केलेली चार लेबर कोड रद्द करा, तसेच विविध मागण्यांसाठी या अधिवेशनात चर्चा होणार असल्याची माहिती सरचिटणीस कृष्णा भोयर आणि महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्क्स फेडरेशनचे अध्यक्ष मोहन शर्मा यांनी केली.
सात आठ नऊ असं तीन दिवस सोलापूर या शहरामध्ये होत आहे. हे पहिल्यांदाच होत आहे. राज्याच्या वीज कंपन्यामध्ये सर्वात पहिली व बहुसंख्य आठ नऊ असं तीन दिवस सोलापूर या शहरामध्ये होत आहे. हे पहिल्यांदाच होत आहे. राज्याच्या वीज कंपन्यामध्ये सर्वात पहिली व बहुसंख्य कामगाराचे नेतृत्व करणारी संघटना, ही संघटना महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही तर देशामध्ये सुद्धा All India Federation of Electricity Employees जी देशातली मोठी संघटना हिला संलग्न आहे आणि देशाच्या अठ्ठावीस राज्यामध्ये कार्यरत आहे. ही संघटना जागतिक कीर्तीचे कामगार नेते कॉम्रेड दत्ता देशमुख यांनी स्थापन केलेले एकोणीसशे अठ्ठावन्न साली आणि दुसरे नेते कॉम्रेड दत्ता देशमुख जे लाल निशाण पक्षाचे होते, हे दोन नेत्यांनी या संघटनेची स्थापना केलेली आहे. या संघटनेला स्थापन होऊन आज जवळजवळ पासष्ट वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि या पासष्ट वर्षामध्ये महाराष्ट्राच्या वीज कंपन्याची, विद्युत मंडळाची प्रगती कशी होईल, त्याचबरोबर या कंपन्यामध्ये काम करणारे कर्मचारी, अभियंते, अधिकारी, कंत्राटी कामगार, आउटसोर्सिंग कामगार, सुरक्षा रक्षक आणि प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी या सर्व कामगाराच्या हक्कासाठी सातत्याने लढा देत आहे. वीज कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या सोळा कोटी जनतेच्या मालकीच्या आहेत आणि तीन कोटी सतरा लक्ष वीज ग्राहकाच्या मालकीच्या आहेत. ह्या सरकारी कंपन्या सरकारी राहिल्या पाहिजे आणि यामध्ये काम करणारे कर्मचारी यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ज्याच्यावर चालते या कंपन्यावरती, ह्या कंपन्या टिकल्या पाहिजे, त्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्याच्या हक्काचं संरक्षण झालं पाहिजे. याकरता सातत्याने आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात कामगारांचे प्रश्न सोडवत असताना संघर्ष करत असतो.
सध्या या तिन्ही वीज कंपन्यामध्ये विविध मार्गाने खाजगीकरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुख्यतः जी वितरण कंपनी आहे, जी राज्याच्या सत्तेचाळीस लाख शेतकऱ्यांना विजेचा पुरवठा करतो, या वितरण कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणावर खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. आणि म्हणून भिवंडी, मालेगाव, मुंब्रा हे तीन भाग सध्या त्यांनी फ्रँचायझी तत्वावर चालवायला दिले. आमची मागणी आहे ती परत वितरण कंपनीकडे घ्यायला पाहिजे. तर यापूर्वी जळगाव, त्याचबरोबर नागपूर आणि औरंगाबाद खाजगी भांडवलदारांना दिले होते, ते चालवू शकले नाही. दहा वर्षानंतर महावितरण कंपनीला परत घ्यावं लागले. आता तशाच पद्धतीची फ्रँचायझी तेरा शहरामध्ये मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या ते करू इच्छितात, तर आमचा सक्त त्याला विरोध आहे. आम्ही एकही परिमंडळ किंवा मंडळ जिल्हा हा खाजगीकरणाला जाऊ देणार नाही, त्याविरोधात आम्ही संघर्ष करणार आहोत. दुसरं, महानिर्मिती कंपनी ही सरकारच्या मालकीची निर्मिती कंपनी आहे आणि या निर्मिती कंपनीचा आत्ता वाटा, या गव्हर्नमेंट कंपनीचा वाटा एकोणचाळीस टक्के राहिलेला आहे आणि एकसष्ट टक्के खाजगी भांडवलदारांना वीज निर्मितीचे क्षेत्र सोपवलेलं आहे. आणि म्हणून या अधिवेशनामध्ये वीज निर्मितीची क्षमता, स्थापित क्षमता सरकारने वाढवायला पाहिजे. सोलर एनर्जी ही मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती कंपनीला करण्याची परवानगी दिली पाहिजे. विविध भागामध्ये कोळशावर आधारित, पाण्यावर आधारित तरंगते प्रकल्प, सौर सौर प्रकल्प निर्मिती कंपनीला करण्याची परवानगी दिली पाहिजे. तिसरी कंपनी आहे महापारेषण कंपनी. या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणावर लाईन्स उभ्या केलेल्या आहेत, पण यामध्ये दोनशे कोटीच्या वरचे प्रोजेक्ट टी बी सी बीच्या माध्यमाने राज्य सरकारने खाजगी भांडवलदारांना देण्याचा प्रयोग सुरू केलेला आहे. काही प्रकल्प अदानी या कंपनीला दिले सुद्धा आहे. आमचा विरोध आहे की एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे, तर महापारेषण कंपनीनं महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये फार मोठे प्रकल्प, इंडस्ट्रीज आणि I T centres येणार आहेत आणि त्याकरता वीज मोठ्या प्रमाणावर लागणार आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याकरता या कंपनीला राज्य सरकारने परवानगी दिली पाहिजे. पायाभूत सुविधा निर्माण करण्याकरता अतिरिक्त निधी उपलब्ध करून दिला पाहिजे, ही प्रामुख्याने या या ठिकाणी आम्ही आमची मागणी आहे.
की देशामध्ये बाकीच्या सर्व वस्तूंच्या किमती सर्व वस्तूंच्या किमती तुमचं मोबाईल आहे, तुमचा पॅन्ट आहे, तुमची जीन आहे, तुमचा ओव्हरकोट आहे, तुमची छत्री आहे, या सर्वांच्या किमती ठरलेल्या आहेत एकाच किमतीला. एखादा खड्डे खोदणारा कंत्राटी कामगाराला कामगार गेला तर त्याला तीच किंमत लागणार आहे आणि अंबानी अदानी विकत घ्यायला गेला तर त्याला तीच किंमत लागणार आहे. पण या देशामध्ये फक्त एक वीज अशी किंमत वस्तू आहे की ज्याची किंमत एक नाही आहे, त्याची किंमत वेगवेगळी आहे. गरीब लोकांकरता कमी आहे, मोठ्या लोकांकरता त्याच्यापेक्षा जास्त आहे, कमर्शियल उद्योगाकरता थोडं जास्त आहे आणि इंडस्ट्रीकरता त्याच्यापेक्षा जास्त आहे. आणि या सर्वांचं समायोजन करून हा दुर्बल घटक जो आहे, खालचा जो समाज आहे, डोमेस्टिक लाईट अँड फॅन मध्ये वीज घेणारा जो ग्राहक आहे, यांना कमी दरामध्ये आपण वीज पुरवतो. हे जे येणारे आहेत खाजगी कंपनी, कॉर्पोरेट घराणे आहे, ते काही हे सोशल ऑब्लिगेशन करता येत नाही आहे, समाजाची सेवा करण्याकरता येत नाही आहे, ते येतात नफा कमावण्या कम-, कमवण्याकरता. आणि म्हणून हा ग्राहकाचा फार मोठा तोटा या माध्यमानं खाजगीकरणामध्ये आहे. नंबर एक. देशामध्ये जी परिस्थिती आहे, सर्व उद्योगाचं खाजगीकरण करायचं आणि उद्योगाचं खाजगीकरण करायचं म्हणजे जनतेच्या पैशाच्या आधारावर जी यंत्रणा देशामध्ये आणि राज्यामध्ये उभी केली, काय म्हटलंय आम्ही, काय निर्णय घेणार आहोत सोलापूरच्या अधिवेशनामध्ये, की जी यंत्रणा जनतेच्या पैशावर उभी केलेली आहे या महाराष्ट्रात, महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यांमध्ये, ती यंत्रणा कवळी मोल किमतीमध्ये काही इन्व्हेस्टमेंट न करता अंबानीला, अदानीला, टाटाला, बिर्लाला, टोरंटला वगैरे वगैरे कोणतंही इन्व्हेस्टमेंट न घेता त्यांच्या मोफत देण्याचं कधी नव्हतं असं प्रावधान या नवीन ज्या कायद्यामध्ये आणलेलं आहे. आपल्याला सर्व म्हणजे मातब्बर मंडळी आपण सर्व आहात, आपल्याला माहीत असेल की या पासष्ट वर्षामध्ये पासष्ट वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कोणत्याही अर्थमंत्र्यांनी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आम्ही सार्वजनिक उद्योग विकणार आहोत कधी भाषण नाही केलं, भाषण नाही केलं. पण या अर्थमंत्र्यांनी सीतारामननी मात्र केलं. काय केलं म्हटलं तिनं की जितके सतरा पब्लिक सेक्टर आहेत त्या त्याच्या त्याला आम्ही विकणार आहोत, साठ हजार कोटी रुपये, साठ, साठ लाख कोटी रुपये त्याच्या माध्यमाने मिळवणार आहोत. किती उद्योग आहेत ते, रेल्वे आहे, कोळसा आहे, वीज आहे, एम I D C आहे, B S B S N L आहे, एम टी एन एल आहे, रेल्वे स्टेशनचे काय म्हणतात प्लॅटफॉर्म आहेत, एअर इंडिया आहे, हे सर्व विकण्याचा धंदा या सरकारने लावलेला आहे आणि त्याचा परिणाम आहे आपल्यावर.